बायपास मार्गावर असणाऱ्या न्यू प्राईडजवळ भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील चालक गंभीर जखमी झालेला असून सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 8 मे रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी जखमी शब्बीर लगीवाले, वय वर्ष 40, राहणार वारणाली यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित ट्रक चालक विपुल अंकुश कोरटे, राहणार कौलगे, तालुका तासगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी शब्बीर लगीवाले हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील वारणाली येथे राहतात. बुधवार दिनांक 8 मे रोजी शब्बीर हे त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 10 AX 4855 वरून कामानिमित्त माधवनगर येथे गेले होते. काम आटोपून जुना बुधगाव रोड मार्गे ते SANGLIला येत होते. बायपास मार्गावरील न्यू प्राईड हॉटेलजवळ दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ते आले असता पाठीमागून संशयित चालक विपुल कोरटे याने भरधाव वेगात ट्रक क्रमांक MH 10 A 2246 घेऊन आला आणि या ट्रकने शब्बीर यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात शब्बीर हे खाली पडल्याने मांडीचे हाड आणि खुबा फ्रॅक्चर होऊन गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी शब्बीर यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीवरून संशयित ट्रक चालक विपुल कोरटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.